भूसंपादन विधेयकाला विरोध केल्यास अण्णा हजारेंना जीवे मारण्याची धमकी, तर दुसरीकडे रावसाहेब दानवेंना भाजप कार्यकर्त्यांकडे वाकड्या नजरेने पाहिल्यास डोळे फोडू अशी धमकी रावसाहेब दानवे यांनी केली आहे. यावरून लोकांना सत्तेचा माज आला असल्याचे जनतेमध्ये चर्चा सुरू झाली आहे. भूसंपादन विधेयकाला विरोध केल्यास अण्णा हजारेंना जीवे मारण्याची धमकी, तर दुसरीकडे रावसाहेब दानवेंनी भाजप कार्यकर्त्यांकडे वाकड्या नजरेने पाहिल्यास डोळे फोडू अशी धमकी दिली आहे. यावरून या लोकांना सत्तेचा माज आली असल्याची जनतेमध्ये चर्चा सुरू झाली आहे. भूसंपादन विधेयकाला विरोध केल्यास संपवून टाकू अशी धमकी या पत्रात देण्यात आली आहे. पत्र पाठवणाऱ्यांनी आपण भाजपचा कार्यकर्ता असल्याचा दावा केल्याने खळबळ उडाली आहे. अण्णा हजारे यांनी काही दिवसापूर्वीच धमकीची पत्र आली होती. याबाबत अण्णांनी तक्रारही दाखल केली होती. असं असतानाच अण्णांना आता संजय घोलप नावाच्या व्यक्तीनं धमकीचं पत्र पाठवलं आहे. नगर जिल्ह्यातील राहता येथील पत्ता असलेल्या या व्यक्तीनं भूसंपादन विधेयकास विरोध केल्यास जीवे मारण्याची धमकी या पत्रात केली आहे. भूसंपादन विधेयकाला विरोध करू नका, अन्यथा संपवून टाकू अशी धमकीच पत्रात देण्यात आली आहे. अण्णा हजारे यांनी मोदी सरकारच्या भूसंपादन विधेयकाला कडाडून विरोध केला आहे. त्याला देशभरातून पाठिंबा मिळतो आहे. त्यात अशी धमकी आल्यानं विरोधक भाजप विरोधात आक्रमक होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या विरोधात मनसेच्या कार्यकर्त्यांनी कुडाळ येथील स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. राजन तेली आणि कार्यकर्त्यांकडे कोणी वाकड्या नजरेने पाहिलं तर त्याचे डोळे फोडून टाकू अशी धमकी दानवे यांनी दिल्याचा आरोप मनसे कार्यकर्त्यांचा आहे. रावसाहेब दानवे काल सिंधुदुर्ग दौऱ्यावर होते. यावेळी भाजप कार्यकर्त्यांशी संवाद साधताना दानवे विरोधकांना आणि पर्यायाने नारायण राणेंना अप्रत्यक्ष इशारा दिला. दानवे यांनी यावेळी अतिशय कठोर शब्द वापरल्यामुळे मनसे कार्यकर्त्यांनी थेट तक्रार दाखल केली आहे. त्यामुळे आक्रमकपणा भाजप प्रदेशाध्यक्षांच्या अंगलट येण्याची चिन्ह आहेत.